आपली Mumbai या संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सात नररत्नांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या. शाहीर अण्णाभाऊ साठे लिखित, शाहीर अमर शेखांनी गायलेली संयुक्त महाराष्ट्राची रणधुमाळी जी आहे, Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र कसा झाला म्हणाल, ती संयुक्त महाराष्ट्राची रणधुमाळी तुमच्या पुढे सादर होत आहे.
राहून दे तसंच, पेन मॉडेल राहू दे तसंच. खाली घे ना, हातात घे ना.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती आखायली.
हे होती उमरा बांधा रंगाचा भाळा कोरा चंद्राची, अरे उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, तो सतेज कांती खडीव पुतळीची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमाड जणू इंद्रधनुची, हो हिरकणी हिऱ्याची काठी आंधळीची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण,
मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान. आयुताला बान, आयुताला बान.
तिच्या गुणांची छक्कड मी
राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अहो या गरिबीनं
तर समाज बांधवांना विनंती आहे की ॲम्ब्युलन्सला वाट द्या. एक माणसं आपला फिट आलेली आहे. समाज बांधवांना विनंती आहे, समाज बांधवांना विनंती आहे की ॲम्ब्युलन्सला वाट द्या. आपला एक माणसं तिथे फिट आलेली आहे स्टेज समोर.
बांधवांना एक विनंती आहे की ॲम्ब्युलन्स येण्यासाठी थोडा रस्ता द्या. आपला बांधव आहे, ॲम्ब्युलन्स येणार आहे आणि नाही तर बाजूला त्यांना उचलून आपण इकडच्या साईडला, उजव्या साईडला बाजूला घ्या.
कृपया शांत राहा समाज बांधवांनी. हॅलो, कृपया सर्व समाज बांधवांनी शांत राहायचंय. आपापले स्वयंसेवक काम करणार आहेत, आपण शांत राहा. ॲम्ब्युलन्स आले बघा, ॲम्ब्युलन्स आलेली आहे, शांत राहा, शांत राहा. त्यांना ॲम्ब्युलन्स पोहोचवा उचलून.
शायरीचा कार्यक्रम चालू आहे, व्यत्यय आणू नका. एकदा शायरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आपण आपण दादांचा संदेश पाळणारे आहोत सगळे. कृपया पोवाडा थांबू नका, त्यांच्याकडे मर्यादित वेळ आहे.
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी Mumbai ला जाण्याची. वेळ होते ती भल्या पहाटेची, ओ बांधा बांधा झाले भाकर तुकड्याची. घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावर दिल्या येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. ओ शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यानं मोडून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, ओ साज कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्याची. ए ए कानात गोखार पायात मासोळ्या, ए ए कानात गोखार पायात मासोळ्या, दंडात यान नाकात नत सरजाची. परी उमललेली नाही कळी तिच्या अंतरीची, छातीवर दगड ठेवून वाट धरली मी Mumbai ची. मैना कचली मनात,
मैना कचली मनात, मैना कचली मनात, मैना कचली मनात, ती हुरुसली डोळ्यात, ती हुरुसली डोळ्यात,
ती हुरुसली डोळ्यात, ती हसली गालात.
आता उभी राहिली माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आता तुम्ही म्हणाल की संयुक्त महाराष्ट्राची जी रणधुमाळी चाललेली आहे आणि शाहिरांनी मध्येच पुन्हा माझी मैना आणली, तर ही भूमी क्रांतीची भूमी आहे. एकशे सात मर्दांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या तेव्हा ही Mumbai चालली. Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र झालेला आहे आणि त्याच क्रांतिकारी Mumbai मध्ये आपले मनोज दादा आपल्या समाजाच्या न्याय हक्कांसाठी उपोषणाला बसलेले आहेत.
अहो या Mumbai त गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. अहो माढ्यावर पडावी मुठभर मातीत कशी गत झाली आमची. ही Mumbai यंत्राची जत्राची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, ओ शेंडीची दाढीची हडसांच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, ओ माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदासीतच बंदी चोरांची, आई खाऊची शिरजोरांची, हरामखोरांची न भांडवलदारांची. पोटासाठी वाढ ठरली होती बिकामाची, परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची. हो पाण्यानं भरलं की समाज वाढ मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे हे बॅगावनी पाणी कारवार गोव्यासह एक भाषिका राज्याची. हो चकाकली संगीना न्यायची फौज उठली विणीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश,
उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी द्वेष, आला मैदानी द्वेष.
मैदानी द्वेष, नामशेष. कोवळी डोंगराची छातीवर
राहिली माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
म्हणे अण्णा भाऊ साठे खरे बुडाली गौरवांची, मेदूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्करांची. निकुंबळीला कत्तल झाली इंग्रजीचाची, चौदा चौकडाचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. अखेर झाली ही Mumbai महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंडरच्या चढाईची. आणि झालं फाउंडरला जन, झालं फाउंडरला जन, तिथं बांधून आला मैदानी रंग. लाल रक्ताची मर्दानी
राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
बर, अच्युत अच्युत दादा मस्के हे लोटांगण घालत इथपर्यंत आलेले आहेत, ते दादांच्या भेटीसाठी जात आहेत या ठिकाणी. हे बघा, मी मनोज दादांवरती इथं आल्यानंतर एक गीत लिहिलेलं आहे. हा नाही नाही लगेच थोडी तुम्ही कार्यक्रम शांतचित्ताने ऐकलं तर मनोज दादांवरचं गीत थोड्या वेळात होणार आहे. सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. आपण जास्तीत जास्त कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. हा महाराष्ट्र कसा होता म्हणाल, महाराष्ट्र भूमी बहुगुणी महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, असे देखणे किती नरमणी, अनेक येथे जाती धर्म पंथ,
अनेक जाती धर्म पंथ, अनेक जाती धर्म पंथ,
किती शाहीर किती शाहीर किती शाहीर. परंतु त्यावेळेची परिस्थिती कशी होती? त्यावेळेला वतनदार जहागीरदार सगळे देशातले होते, परंतु मुजरे परकीयांना झडत होते. एका हत्तीवरनं चालू झालेलं भांडण, हत्ती होता जाधवांचा, हत्ती होता खरांगण्यांचा, आणि त्या हत्तीवरनं चालू झालेल्या भांडणामध्ये जाधवांचे दत्ताजी आणि भोसलेचे संभाजी मारले जातात. वार्ता जाते जिजाऊ साहेबांना. एका बाजूला जाधव रडत होते दत्ताजींसाठी, एका बाजूला भोसले रडत होते संभाजींसाठी, आणि आमच्या जिजाऊ साहेब रडत होते या महाराष्ट्रातल्या दुर्दैवी सरदारांसाठी. मुजरे झडती गनिमांना मेल्या भावना, मेल्या भावना, जागला ना तेशी लढा,
जाहला नातेशी लढा, जाहला नातेशी लढा,
सांडला रक्ताचा सडा,
सांडला रक्ताचा सडा, सांडला रक्ताचा सडा,
शूरवीरांचा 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 तिढा सुटत नाही. दिवसांमागून दिवस जाऊ लागले होते आणि ज्या परकीयांसाठी स्वतःच्या रक्ताची नाती विसरून रक्ताची खांडोळी करणारी इथले वतनदार जागीरदार मंडळी होती. मासाहेब जिजाईंच्या प्रेरणेनं स्वराज्याचा अंकार फुटला, अंकुर फुटला. दिवसांमागून दिवस जाऊ लागले आणि अखेर तो दिवस उजाडला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी तोफांना बद्ध दिल्या गेल्या. लोक कल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच झाला. जिजाऊ शिवनेरीला जिजाऊ शिवनेरीला प्रसूत जागल्या रवी उदयाला, रवी उदयाला पुत्र जागला मातेला, पुत्र
पुत्र झाला मातेला, पुत्र झाला मातेला.
अरबी दर्याचा चेहरा खुलला, बांधावर आम्र वृक्ष डुलला, आंबेच्या डोलीत चढला, हा सूर मंजूळ त्याने काढला, हा हर्ष मयुराने ताप फोडला, चिमण्याने चिवची वाट केला, पोपटाचा थवा गात उठला, सह्याद्रीला साथ
सात केला
सूर्य नव्हता शिवबा जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्मले, विश्वानंदले गाऊ लागले, चराचर होणे शिवबाचे
चराचर होणे शिवबाचे वाट, चराचर होणे शिवबाचे वाट.
आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट,
आगळा होता त्यांच्या गाण्याचा ताल, होता त्यांच्या गाण्याचा ताल.
काढली शाहिरानं त्यातूनच वाट,
काढली शाहिरान त्यातूनच वाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट.
अमर शाहीर शिवबाचा भाट. शाहीर अमर शेख स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे भाट म्हणून घेत आहे. म्हणून माझ्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, त्यावेळेचा संघर्ष हा सत्तेसाठीचा संघर्ष होता, त्याला कुठलाही रंग देऊन या देशाची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्वाला नख लागणार नाही, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठल्याही प्रकारे जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य सोशल मीडियावरती तुमच्या आमच्याकडनं जाणार नाही, ही तुमच्या आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून अमर शाहीर शिवबाचा भाट, पोवाड्याचा थाट द्यानी घेवराजे अवराजे.
अवराजे हो राज राजी, अवराजे हो राज राजी, अवराजे हो राज राजी राजी राजी.
महाराष्ट्राला आणि शासनाला कळलं पाहिजे मराठा समाजामध्ये किती मोठ्या प्रमाणात धग निर्माण झालेली आहे. आज आमचे एक बांधव अच्युतजी गेवराईवरून आलेले आहेत आणि त्यांनी लोटांगण घालत Mumbai पर्यंत आलेले आहेत. अहो एवढा मोठा पाऊस आहे, किती लांबून एवढ्या चिखलाची पर्वा न करता, एवढ्या घाणीची पर्वा न करता जर हा माणूस मनोजदादा जरांगे पाटलांच्याकडे दंडवत घालत, लोटांगण घालत जर येत असेल तर मनोजदादांच्या नेतृत्वाची आणि मनोजदादांची उंची किती मोठी झाली आहे हे देवेंद्र फडणवीसांनी समजून घेतलं पाहिजे. माझ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, ही धग समजून घ्या. अहो एवढा मोठा त्याग एकाही समाजानं मराठा सोडला तर केलेला नाही. ओबीसी मध्ये आरक्षणाची भूमिका मनोजदादा गेल्या दोन वर्षापासून मांडायला लागलेले आहेत. ते तुम्ही जे सोड ते मागणी मंजूर न करता तुम्ही दररोज जो काय अंत बघायला लागलेला आहे त्या अंताचा कडे लोट आमचा होऊ देऊ नका अशी आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे. मनोजदादांची आज तब्येत बिघडलेली आहे. मनोजदादांची तब्येत आज तिसरा दिवस आहे दादांच्या उपोषणाचा. माझी देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे, अंत बघू नका. मराठे शांत आहेत म्हणजे संत नाहीत हे तुम्ही समजून घ्या. अहो एक माणूस एवढ्या लांबून आलाय, बऱ्याच आत्महत्या झाल्या, एवढा रोलिंग करत एवढं दंडवत घेत जर येत असेल, साहेबांनी आमची भावना समजून घ्यावी. शाहिरांना विनंती आहे त्यांनी शायरी चालू करा.
जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, अगर सोचा है शौर्य कभी तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. आमच्या शूरवीरांचा मराठ्यांचा इतिहास एकदा वाचा, तुम्हाला जगायला प्रेरणा मिळेल. महापुरुष घडले, त्यांना साथ महामातांनी दिली. महापुरुषांना महापुरुष जे घडले ते महामातांमुळे घडले. आज आपले मनोज दादा इथं उभे इथं बसलेले आहेत, आपल्या सगळ्यांसाठी आमरण उपोषण केलेलं आहे. धन्य ती माऊली, ही रत्न उगाच जन्माला येत नाही, त्यामागे फार मोठी प्रेरणा असते. महापुरुष घडले कारण त्यामागे प्रेरणा महामातांची होती. छत्रपती संभाजीनगरचा बुलंद आवाज मेघानंदजी जाधव यांचं गीत तुमच्या पुढे सादर होत आहे. शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ही ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शिवबाला जसे
घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी.
दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. आता आता माझ्या मागं कोणीच वाजवणार नाही, सगळ्यांनी हात वरती करायचे, ज्यांना माझा आवाज जात असेल त्यांनी सगळ्यांनी, आणि एका ठेक्यावरती वाजवायचा. मला जिजाऊ मला जिजाऊ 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 जिजाऊ. बाबा एक मिनिट, मला मीडियाला सांगणं आहे, एकदा हा जो परिसर आहे बघा, आमच्या महामातांनी जागराणा कसा उजळून निघाला, एकदा आमच्या टाळे वाजणारे सगळे समाज बांधव दाखवा. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई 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 रमाई. मला जिजाऊ सावित्री रमाई
माता जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी. तुम्हाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री म्हणावी.
दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई रमाई जिजाऊ सावित्री रमाई माता.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजावी.
स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं,
स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं,
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ घरी बाळाला, माता जिजाऊ घरी बाळाला घडवी नारी म्हणावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. अरे एक मराठा, मला.
जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई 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 जिजाऊ सावित्री
रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
ज्योतिबाच्या ज्ञानदिव्याची ज्योत झाली सावित्री,
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
तिच्या शिक्षणाने आज
उच्चपदी गेली स्त्री, उच्चपदी गेली स्त्री, उच्चपदी गेली स्त्री.
आदर्शतेचा तुम्ही द्यावा प्रतिमाची वंदावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री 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 जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
भीमवादळाचा शीतल वारा झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
भीमाच्या या क्रांतीचा
नारा झाली रमाई, नारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
भीमवादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या या क्रांतीचा
नारा झाली रमाई.
रमाई परी भीमसागराचा, रमाई परी भीमसागराचा किल्ला जाती बनावी. दुखावलेल्या कोटी जणांची आई रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई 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 जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या दिसावी.
ही Mumbai कोणाची आहे? आपली Mumbai आहे. या संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सात नररत्नांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या. शाहीर अण्णाभाऊ साठे लिखित, शाहीर अमर शेखांनी गायलेली संयुक्त महाराष्ट्राची रणधुमाळी जी आहे, Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र कसा झाला म्हणाल, ती संयुक्त महाराष्ट्राची रणधुमाळी तुमच्या पुढे सादर होत आहे.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती आखाई.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हे होती उमरा बांधा रंगाचा भाळा कोरा चंद्राची, अरे उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुखात धक्के तकी, हो सतेज कांती खडीव पुतळीची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमाड जंतू इंद्रधनुची, हो हिरकणी हिऱ्याची काठी आंधळीची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण,
मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, आयुताला बाण, आयुताला बाण.
उसाला बाण. तिच्या गुणांची छकड मी
राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अहो या गरिबीनं.
त्याला समाज बांधवांना विनंती आहे की ॲम्ब्युलन्सला वाट द्या. एक माणसं आपला फिट आलेली आहे. समाज बांधवांना विनंती आहे, समाज बांधवांना विनंती आहे की ॲम्ब्युलन्सला वाट द्या. आपला एक माणसं तिथे फिट आलेली आहे ते समोर.
बांधवांना एक विनंती आहे की ॲम्ब्युलन्स येण्यासाठी थोडा रस्ता द्या. आपला बांधव आहे, ॲम्ब्युलन्स येणार आहे आणि नाही तर बाजूला त्यांना उचलून आपण इकडच्या साईडला, उजव्या साईडला बाजूला घ्या.
कृपया शांत राहा समाज बांधवांनी. हॅलो, कृपया सर्व समाज बांधवांनी शांत राहायचंय. आपापले स्वयंसेवक काम करणार आहेत, आपण शांत राहा. ॲम्ब्युलन्स आले बघा, ॲम्ब्युलन्स आलेली आहे. शांत राहा, शांत राहा. त्याला ॲम्ब्युलन्स नंतर पोहोचवा उचलून.
शायरीचा कार्यक्रम चालू आहे, व्यत्यय आणू नका. एकदा शायरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण. आपण दादांचा संदेश पाळणारे आहोत सगळे. कृपया पोवाडा थांबू नका त्यांच्याकडे.